प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. God bless you. यहेज्केल पुस्तक. लेखक. हे पुस्तक बुजीचा पुत्र यहेज्केल याजक आणि संदेष्टा याला उद्देशून आहे. त्याला यरुशलेममध्ये एक याजक म्हणून वाढविण्यात आले होते आणि तो बाबेलच्या बंदिवासात यहुदी लोकांसोबत राहिला. यहेज्केलच्या याजकवर्गाने आपल्या भविष्यसूचक सेवेत घालवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो नेहमी मंदिरात याजकगणाचे, प्रभूचे गौरव आणि बलिदान व्यवस्थेसारख्या विषयांशी संबंधित होता. या पुस्तकामध्ये यहेज्केलला मानवाच्या मुला असे संबोधण्यात आले आहे. याचा अर्थ नाशवंत मनुष्य असाही होतो. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व पाचशे त्र्याण्णव पाचशे सत्तर. यहेज्केलने बाबेलमधून लिहिले, परंतु त्याच्या भविष्यवाण्या इस्रायल, मिस्र आणि काही शेजारच्या देशांशी संबंधित आहेत. प्राप्तकर्ता बाबेलमध्ये आणि घरात राहणारे इस्रायली लोक आणि नंतरचे पवित्र शास्त्राचे सर्व वाचक. हेतू. यहेज्केलने त्याच्या पिढीसाठी सेवा केली, ज्या पिढी बहुतेक पापी आणि निराशाजनक होत्या. त्याच्या भविष्यसूचक सेवाकार्याद्वारे त्याने त्यांना त्वरित पश्चात्ताप करण्यास आणि दूरच्या भविष्यकाळात आत्मविश्वास आणण्याचा प्रयत्न केला. त्याने शिकवले की देव मानवी संदेशवाहकाद्वारे कार्य करतो. अगदी पराभूत होऊन, निराश होऊनही देवाच्या लोकांना देवाच्या सार्वभौमत्वाची पुष्टी करणे आवश्यक आहे. देवाचे वचन कधीच चुकत नाही. देव अस्तित्वात आहे आणि कोठेही त्याची उपासना करता येऊ शकते. यहेज्केलचे पुस्तक जेव्हा आपल्याला वाटते की हरलो त्या अंधकाराच्या काळात परमेश्वराचा शोध घेण्यास आर्जवतो. आपल्या स्वतःच्या जीवनाचे परीक्षण करणे आणि एक खरा देव यांच्याशी एकरूप होणे. विषय देवाचे गौरव. रूपरेषा. एक. यहेज्केलला बोलावणे. एक अध्याय एक वचन ते तीन अध्याय सत्तावीस वचन पर्यंत. दोन. यरुशलेम, यहुदा आणि मंदिर यांच्या विरुद्ध भविष्यवाण्या. चौथा अध्याय एक वचन ते चोवीसावा अध्याय सत्तावीस वचन पर्यंत. तीन. राष्ट्रांविरुद्ध भविष्यवाण्या. पंचवीसावा अध्याय एक वचन ते बत्तीसावा अध्याय बत्तीस वचन पर्यंत. चार. इस्रायल लोकांविषयी भविष्यवाण्या. तेहतीसावा अध्याय एक वचन ते एकोणचाळीसावा अध्याय एकोणतीस वचन पर्यंत. पाच. पुनर्संचयिताचा दृष्टांत. चाळीसावा अध्याय एक वचन ते अठ्ठेचाळीसावा अध्याय पस्तीस वचन पर्यंत.